राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. पीक विम्याच्या लाभासाठी संभाजी ब्रिगेडचा ठिय्या आंदोलन, शेतकऱ्यांची फसवणूक होत असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. जिल्ह्यामध्ये 35 कोटी रुपये अनुदान खात्यावर शेतकऱ्यांच्या जमा. ठिबक आणि तुषार सिंचन योजनेचा निधी प्राप्त. प्रधानमंत्री कृषी सिंचन राष्ट्रीय योजनेअंतर्गत शेती सिंचन व्यवस्था सुधारण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना अनुदान दिले जात आहेत. जिल्ह्यातील 8725 शेतकऱ्यांना ठिबक आणि तुषार सिंचन अनुदान योजनेमध्ये सहभाग घेतला होता. या लाभार्थ्यांना 35,20,24,479 रुपये अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले. शेतकऱ्यांना तत्काळ अतिवृष्टीची मदत द्या, अन्यथा 1 मे रोजी अन्नत्याग आंदोलन करणार. उन्हामध्ये महामार्गावर आंदोलनाचा निर्धार होणार. विमा कंपनीकडून शेतकऱ्यांची थट्टा सुरूच. 19 रुपये नुकसान भरपाई बळीराजा हातास, शासनाचा 1 रुपया पीक विमा योजनेमध्ये असे वास्तव. अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील अनुदान वाटपात 56 कोटी रुपयांचा घोटाळा. जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ घोळ करणाऱ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू. शेतकऱ्यांना अखेर कर्जमुक्ती योग्य वेळी करणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचे आमिष आश्वासन कायम आहे आणि योग्य वेळी ती दिली जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बुधवारी इथे सांगितले. केवळ घोषणा केली म्हणून लगेच घोषणा करणे योग्य नाही. आम्ही कर्जमाफी करणारच आहोत, पण त्यासाठी योग्य वेळ असेल तेव्हा ती करणे शेतकरी हिताचं असेल असे फडणवीस यावेळेस म्हणाले. निर्यातबंदी हटून सुद्धा कांद्याचे भाव वाढेनात, उत्पादन खर्च निघेना, शेतकरी मोठा कोटीला. चाकण येथील महात्मा फुले बाजार समित्यामध्ये कांद्याची आवक सुधारणा. कांदा केवळ 1000 ते 1300 रुपये क्विंटल प्रति क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळत आहे. मक्याचे 4 लाख क्विंटल उत्पन्न तरी 1 रुपया प्रक्रिया उद्योग नाही. कन्नड तालुक्यातील स्थिती, दरवर्षी 35 ते 40 हजार हेक्टर क्षेत्रावर होते मक्याची लागवड. 90,000 शेतकऱ्यांना मिळणार 41 कोटी 59 लाख रुपयाचा पीक विमा. 2024 खरीपातील हंगामातील नुकसान भरपाईसाठी केज तालुक्यातील 60% शेतकरी वंचित. तहसीलदारांच्या उदासीनतेमुळे पोलीस पाटलांची भरती रखडली. अनेक गावातील पोलीस पाटलावर अतिरिक्त ताण. बांधावरच्या केशर आंब्याने शेतकऱ्यांना केले लखपती. स्थानिक बाजारात चांगला भाव मिळू लागल्यामुळे परदेशी निर्यामध्ये करण्यात शेतकऱ्यांची बगल. अनुदानातून आंबा पिकवला, बळीराजा मालामाल झाला. परभणी तालुक्यातील सर्वाधिक 120 हेक्टर फळबाग शासनाच्या योजनेचा शेतकऱ्यांना फायदा. शेतकरी सन्मानाच्या लाडक्या बहिणींना आता महिन्याचे 500 रुपयेच मिळणार. पातळी अंतिम टप्प्यात आली. शासकीय योजनेचा दुहेरी लाभ घेणाऱ्या महिलेला वगळणार. अनेक त्रुटीमुळे अडकले 3 कोटी रुपयांचे चुकारे. संस्थाच्या चुकीमुळे दुसऱ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे आधार न जोडल्यामुळे समस्या वाढली. जिल्ह्यातील पीक कर्जाचे 1500 कोटी रुपये उद्दिष्ट. खरीप हंगामाच्या उद्दिष्टामध्ये वाढ. 1 एप्रिलपासून कर्ज वाटपास सुरुवात झाली.